बहुजनांच्या मुक्तीसाठी आले भीमबाबा धावून. बहुजनांच्या मुक्तीसाठी आले भीमबाबा धावून. अधिकार आणले आमच्यासाठी गोलमेज परिषदेला जाऊन. अधिकार आणले आमच्यासाठी गोलमेज परिषदेला जाऊन. अस्पृश्य राहत होता गावाच्या वेशीत. अस्पृश्य राहत होता गावाच्या वेशीत. ऐश आराम नव्हतं त्याच्या जीवनात. ऐश आराम नव्हतं त्याच्या जीवनात. जगत होता हा समाज, जगत होता हा समाज उष्टे खाऊन. जगत होता हा समाज उष्टे खाऊन. बहुजनांच्या मुक्तीसाठी आले भीमबाबा धावून. बहुजनांच्या मुक्तीसाठी आले भीमबाबा धावून. बहुजनांच्या मुक्तीसाठी आले भीमबाबा धावून. अधिकार आणले आमच्यासाठी गोलमेज परिषदेला जाऊन. अधिकार आणले आमच्यासाठी गोलमेज परिषदेला जाऊन. नव्हतं शिक्षण बहुजनाच्या नशिबात. नव्हतं शिक्षण बहुजनाच्या नशिबात. जात होती जिंदगी कमरेचा झाडू अन गळ्याच्या मडक्यात. जात होती जिंदगी कमरेचा झाडू अन गळ्याच्या मडक्यात. भीमबाबाने दिले अधिकार भारताच्या घटनेतून. भीमबाबाने दिले अधिकार भारताच्या घटनेतून. बहुजनांच्या मुक्तीसाठी आले भीमबाबा धावून. बहुजनांच्या मुक्तीसाठी आले भीमबाबा धावून. अधिकार आणले आमच्यासाठी, अधिकार आणले आमच्यासाठी गोलमेज परिषदेला जाऊन. बहुजनांच्या मुक्तीसाठी आले भीमबाबा धावून. पछाडलं होतं जातीवादानं या अस्पृश्याला. पछाडलं होतं जातीवादानं या अस्पृश्याला. देश स्वतंत्र होऊनही किंमत नव्हती या गुलामाला. देश स्वतंत्र होऊनही किंमत नव्हती या गुलामाला. स्त्रियांचे केलं संरक्षण बाबांच्या हिंदू कोड बिलानं. स्त्रियांचे केले संरक्षण बाबांच्या हिंदू कोड बिलानं. बहुजनांच्या मुक्तीसाठी आले भीमबाबा धावून. बहुजनांच्या मुक्तीसाठी आले भीमबाबा धावून.
अधिकार आणले आमच्यासाठी, अधिकार आणले आमच्यासाठी गोलमेज परिषदेला जाऊन. अधिकार आणले आमच्यासाठी गोलमेज परिषदेला जाऊन. बहुजनांच्या मुक्तीसाठी आले भीमबाबा धावून. हा समाज होता अंधभक्तीत गुरफटलेला, हा समाज होता अंधभक्तीत गुरफटलेला. ढोंगी बुवा लुबाडत होते या बहुजनाला, ढोंगी बुवा लुबाडत होते या बहुजनाला. या पाखंडातून या पाखंडातून आम्हा मुक्त केले बुद्धाचा धम्म देऊन. या पाखंडातून आम्हा मुक्त केले बुद्धाचा धम्म देऊन. अधिकार आणले आमच्यासाठी गोलमेज परिषदेला जाऊन. अधिकार आणले आमच्यासाठी गोलमेज परिषदेला जाऊन. बहुजनांच्या मुक्तीसाठी आले भीमबाबा धावून. बहुजनांच्या मुक्तीसाठी आले भीमबाबा धावून. अधिकार आणले आमच्यासाठी गोलमेज परिषदेला जाऊन. अधिकार आणले आमच्यासाठी गोलमेज परिषदेला जाऊन. अधिकार आणले आमच्यासाठी गोलमेज परिषदेला जाऊन.